जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी आज मला संधी मिळाली. Ratnagiri कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेले दोन टर्म सहकार पॅनल म्हणून आम्ही आर डी सी बँकेचे चेअरमन चोरगेसाहेब यांच्या माध्यमातून या निवडणुका लढवल्या जातात आणि सहकार पॅनलची ही जी मोठ आहे ही चोरगे सरांनी बांधून ठेवलेली आहे आणि त्यानंतर मग प्रत्येक पक्षाच्या सभापतीला एक एक वर्षाचा कालावधी देऊन सभापतीपद दिलं जातं. त्या अनुषंगाने यावेळेला भाजपचा सभापती म्हणून मला संधी मिळाली. याकरता जे सहकार पॅनलचे सगळे प्रमुख आहेत त्यामध्ये आमचे आर डी सी बँकेचे चेअरमन चोरगे साहेब आहेत, उपाध्यक्ष बाबाजी जाधव साहेब आहेत, सर्व पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन सहकार पॅनल म्हणून ही निवडणूक लढवून प्रत्येकाला संधी दिली जाते. परंतु हे सगळं करत असताना मला आज जी संधी मिळाली ती पक्ष म्हणून नितेशजी राणेसाहेब यांनी यामध्ये फार मोठं योगदान त्यांचं राहील. खा Ratnagiri सिंधुदुर्गचे खासदार नारायणरावजी राणेसाहेब, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाणसाहेब यांच्या सर्वांच्यामुळे आणि या सहकार पॅनलचे प्रमुख तानाजीराव चोरगेसाहेब यांच्यामुळे मला आज ही संधी मिळाली. मी या सगळ्यांचे आभार मानतो. मी आता नुकताच भाजपमध्ये प्रवेश करून भाजपचा सदस्य म्हणून तिथे संचालक म्हणून काम करतो आहे. परंतु निवडणूक जेव्हा होते त्यावेळेला स मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे सहकार पॅनल म्हणूनच निवडणुका लढल्या जातात आणि प्रत्येक पक्षाला संधी दिली जाते. यापूर्वी भाजपचे सदस्य व्यापारीमधून येत होते आणि व्यापारीमधून निवडणूक लढवलेल्या संचालकाला सभापती होता येत नाही, त्यामुळे यापूर्वी भाजपचा सभापती झाला नाही.
सभापतीपदी विराजमान झाल्यावर आपला उद्देश काय असेल?
मागचे दोन टर्म तुम्ही
पहिला पहिलं काय काम आहे?
नाही, प्रत्येक सभापतीचं जे खुर्चीत बसल्यानंतर जे उद्दिष्ट असतं की आपण त्या खुर्चीला न्याय देऊन त्या संस्थेला चांगल्या स्थितीमध्ये आणलं पाहिजे, याकरता मी प्रयत्न करीन.
मागचे दोन टर्म तुम्ही अ, सदस्य आहात, पण ते आ- त्याआधी उबाठामध्ये होतात, मध्ये त्यामुळे तुम्हाला संधी मिळाली नाही, पण आता नितेश राणेंनी आग्रह धरल्यानंतर तुम्हाला संधी मिळाली असं म्हणायचं का?
हो, शंभर टक्के.
म्हणजे तुमच्यापेक्षा नवीन असणाऱ्या लोकांना पण तिथे सभापती म्हणून स- संधी मिळाली होती यापूर्वी.
गेल्या वे गेल्या वेळेला चोरगे साहेबांनी मला शब्द दिला होता की पुढच्या टर्मला तुला शंभर टक्के आपण सभापती करणार. मला त्यांनी गेल्या वेळेला उपसभापती बनवण्याच्या दृष्टिकोनातनं पण मला विचारलं होतं, पण मी सांगितलं होतं, साहेब मला उपसभापती पद नको, मला तुम्ही दिलं तर सभापती पद द्या. आणि ह्या वेळेला नितेशजी राणेसाहेब यांनी पूर्णतः यामध्ये उचल घेतली आणि चोरगे सरांशी त्यांनी चर्चा केल्यानंतर नारायण राणेसाहेब आणि नितेशजी राणेसाहेब यांनी चर्चा केली आणि चोरगे साहेबांनी त्याला मूर्त स्वरूप दिलं.
अजून काही नावं चर्चेत होती,
नाही, प्रत्येक पक्ष ही आपला सभापती बसण्याकरता प्रयत्न करत असतो, पण प्रत्येकाला ही एक एक वर्षाची टर्म आहे सगळ्यांसाठी आणि त्यामुळे प्रत्येक संचालकाला प्रत्येक पक्षाला न्याय मिळेल तिथे.
पण सिंधुदुर्गाचा दिवस लागू पडला.
नाही, पक्ष म्हणून राणेसाहेब, नितेशजी आणि रवींद्र चव्हाण साहेब हे माझ्या पाठीमागे पक्ष म्हणून उभे राहिले आणि पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय देण्याकरता जे काय करायला लागतं ते त्यांनी केलं, एवढंच मला माझं म्हणणं आहे.
आता सभापती झाल्यानंतर उत्पन्न वाढवण्यासाठी काय नवीन तुम्ही प्रयत्न घेताय?
माझं म्हणणं आहे की नवीन काय करण्यापेक्षा जे आहे तेच चांगल्या तऱ्हेने कसं व्यवस्थित करता येईल आणि उत्पन्न वाढवता येईल याच्यावर माझा भर राहील.